गेल्या अनेक दिवसांपासून राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार केला जात होता. अखेर काल वीस नोव्हेंबरला या निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडली. राज्यातील जनतेने उत्स्फूर्तपणे या निवडणुकीसाठी मतदानही केले. अशातच ठाणे जिल्ह्यात अठरा मतदारसंघामध्ये मतदारांचा बुधवारी सकाळपासूनच उत्साह दिसून आला. अनेक मतदान केंद्राबाहेर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात शहरी भागाच्या तुलनेत मतदानाचे प्रमाण अधिक दिसून आले. ठाणे जिल्ह्यातील मतदारसंघात किती मतदान झालं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे. आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. ठाणे जिल्ह्यात अठरा विधानसभा मतदारसंघ येतात. या सर्व मतदारसंघात एकूण दोनशे चव्वेचाळीस उमेदवार निवडणूक लढवत होते. मतदारसंघात सहा हजार आठशे चौऱ्याण्णव मतदान केंद्रे उभारण्यात आली होती. तर काल संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत ठाणे शहर मतदारसंघात बावन्न पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान झाले. या मतदारसंघात तिहेरी लढत झाली. भाजपचे संजय केळकर, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे राजन विचारे, मनसेचे अविनाश जाधव यांच्यामध्ये झालेली लढत पाहता या मतदारसंघात निवडणुकीचा निकाल कोणाच्या बाजूने लागेल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. तर कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात मुख्यमंत्री eknath shinde हे उमेदवारी लढवत होते. यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे केदार दिघेही होते. या मतदारसंघात सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत पंचावन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के मतदान झाले. तर ठाणे जिल्ह्यात भिवंडी ग्रामीण परिसरात सायंकाळपर्यंत एकसष्ट पॉईंट त्र्याण्णव टक्के मतदान झालं. यामुळे विधानसभा निवडणुकीत नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मतदानाला प्रतिसाद दिला. मतदान करताना पोलिंग बूथ येथे शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची तसेच भांडणाचे प्रकार देखील झाले. परंतु बाकी विधानसभा क्षेत्रात शांततेत मतदान पार पडले. यामध्ये भिवंडी ग्रामीण मतदारसंघात एकसष्ट पॉईंट त्र्याण्णव टक्के मतदान झाले, तर शहापूर विधानसभा क्षेत्रात एकोणसाठ पॉईंट बारा टक्के मतदान पार पडलं. भिवंडी पश्चिम सेहेचाळीस पॉईंट एक, भिवंडी पूर्व पंचेचाळीस पॉईंट सहा टक्के मतदान झाले. कल्याण पश्चिम मतदारसंघात एक्केचाळीस टक्के, मुरबाड एकावन्न पॉईंट सोळा, अंबरनाथ त्रेचाळीस पॉईंट अठ्याहत्तर, उल्हासनगर त्रेचाळीस पॉईंट चार, कल्याण पूर्व बावन्न पॉईंट त्रेपन्न, डोंबिवली एकावन्न पॉईंट अडुसष्ट, कल्याण ग्रामीण एकावन्न पॉईंट चौसष्ट टक्के मतदान पार पडलं. मीरा भाईंदर अठ्ठेचाळीस पॉईंट छत्तीस, ओवळा माजीवडा सेहेचाळीस पॉईंट एकोणचाळीस, कोपरी पाचपाखाडी पंचावन्न पॉईंट सत्याहत्तर, ठाणे शहर बावन्न पॉईंट एक्केचाळीस, तर मुंब्रा कळवा सत्तेचाळीस पॉईंट बावन्न. ऐरोली मतदारसंघात पन्नास पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाले, तर बेलापूर मतदारसंघात एकावन्न पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान पार पडलं.
ठाण्यातील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यंदा मोठ्या प्रमाणात मतदानासाठी बाहेर पडल्याने तीन वाजेपर्यंत सरासरी चाळीस टक्के मतदान झालं, तर पाच वाजेपर्यंत सरासरी बावन्न टक्के मतदान झालं. सायंकाळी शेवटच्या तासात मतदार राजा आणि महिला वर्गाला मतदानासाठी बाहेर काढण्यासाठी राजकीय पक्षांचा आटापिटा सुरू होता. अशातच विधानसभा निवडणुकीचे मतदान अखेर मोठ्या उत्साहात झाले. कुठे पैसे वाटण्याचे प्रकार झाले तर कुठे भांडणाचे प्रकार झाले. मुख्यमंत्री eknath shinde यांनी वागळे इस्टेट येथील एलिमेंट I T park या मतदान केंद्रावर कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला. जिल्ह्यातील मतदान केंद्रावर वैद्यकीय पथके उपस्थित होती, तसेच पिण्याचे पाणी, आसन व्यवस्था उपलब्ध करून दिली होती. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला. मतदारांमध्ये उत्साह असला तरी मतदार याद्यांतील घोळ कायमच होता. मतदारांची नावेच यादीतून गायब झाल्याचे तर काहींना घराजवळील केंद्राऐवजी दूरच्या केंद्रावर जाण्याच्या तक्रारीही ठाण्यात पुढे आल्या. ठाणे आणि नवी मुंबई शहरातील मतदारसंघामध्ये मतदार यादीतील जुन्या छायाचित्रांवरून ओळख पटत नसल्यामुळे मतदार आणि केंद्र अधिकाऱ्यांमध्ये वादाचे प्रसंग उद्भवल्याचं चित्र दिसून आलं. ठाणे शहर मतदारसंघातील मनोरमा नगर भागात भाजपच्या कार्यालयात मतदान केंद्राची माहिती मिळवण्यासाठी आलेल्या नागरिकांना भाजपला मतदान करण्यास प्रभावित केले जात असल्याचा आरोप ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला. त्यांनी भाजप कार्यालयात शिरून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती. तर अशा प्रकारे विधानसभा निवडणुकीचे मतदान आता पार पडले असून सर्वांना तेवीस नोव्हेंबर म्हणजेच निकालाच्या दिवसाची उत्कंठा लागली आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाणे जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी पाहता महाविकास आघाडी की महायुती कोण बाजी मारणार? यंदा नागरिक कोणाला कौल देणार याबद्दलची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच ताज्या राजकीय घडामोडींसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.